श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सात सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत श्री गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. आपण दहा दिवस हा गणेश उत्सव अगदी आनंदाने साजरा करत असतो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीला केले जाणारे हे एक धार्मिक व्रत आहे. गणेशाच्या अवतारांपैकी गणेश याचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीला झाला असं मानलं जातं, म्हणून या दिवसाला श्री गणेश चतुर्थी असं म्हटलं जातं. गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती दहा दिवसांसाठी येत असतात. या दहा दिवसांमध्ये गणेश तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवरती जागृत असते आणि अशा वेळी गणपती बाप्पांची सेवा, उपाय, उपासना करायला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञानाचे देवता तसेच संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जाते. म्हणून गणपती बाप्पांना कुठल्याही पूजेमध्ये प्रथम पूजनीय मानलं जातं. कुठलंही शुभकार्य असेल, पूजा असेल तर तिथे सर्वप्रथम बाप्पांची पूजा केली जाते आणि यानंतरच पूजेला सुरुवात केली जाते. इतकं महत्त्व या गणपती बाप्पांना दिलं जातं. आणि उद्या गणेश चतुर्थी आहे, हा दिवस बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी आपण जे काही उपाय करतो या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपण हा अत्यंत प्रभावी उपाय करणार आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सकाळी तुम्ही बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय कधीही करू शकता. उपाय का करायचा आहे, तर हा उपाय आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नसुद्धा करतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले, कष्ट केले तरीही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. कारण आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रह असतात तर ते कमकुवत असतात, ग्रहदोष असतात. अशा वेळी जर आपण कितीही उपाय केले, कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कुठल्याही इच्छा ह्या पूर्ण होत नाही. म्हणून विशेष तिथीवरती जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. आपल्या कुंडलीमधले ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात. म्हणून आपण हा उपाय करणार आहेत. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादा व्यवसाय असेल त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री नष्ट होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. आपल्या वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं सांगितली जातात की त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. म्हणून प्रत्येक देवी देवतांना वेगवेगळी फुलं, फळं जी आहेत तर ती अर्पण केली जाते. गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अतिशय प्रिय आहेत. जेव्हा एखादा व्यक्ती एक जास्वंदाचं फूल बाप्पांना अर्पण करून त्याची इच्छा व्यक्त करतो तेव्हा ती इच्छा बाप्पांच्या कृपेने पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. इतकं महत्त्व या जास्वंदाच्या फुलाला दिलं जातं. तितकंच महत्त्व या जास्वंदाच्या पानाला सुद्धा दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी जास्वंदाच्या झाडाचं जे पान असतं तर त्याचा हा उपाय करायचा आहे. आता हे पान घेताना आपल्याला लाल फुलाचं जे जास्वंद असतं म्हणजे ज्या झाडाला लाल फुलं येतात तर त्याचंच पान आपल्याला घ्यायचं आहे. पान हे घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठेही किडलेलं, तुटलेलं किंवा फाटलेलं असं पान तुम्हाला घ्यायचं नाही. एक चांगलं जास्वंदाचं पान जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला एक त्याच झाडाची काडीसुद्धा घ्यायची आहे. हे पान तुम्हाला घरात आणायचं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. यानंतर ना थोडंसं कुंकू घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे लाल चंदन असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर ना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे जास्वंदाच्या झाडाची काडी घ्यायची आहेत आणि त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहेत. अगदी थोडक्यामध्ये एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे, जसे की नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, कुटुंबाची प्रगती, पतीची प्रगती. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती एक ते दोन शब्दामध्ये लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये त्याच कुंकवाने किंवा चंदनाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि म्हणून एक स्वस्तिक प्लेटमध्ये काढायचं आहे. त्यावर तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती आपल्याला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे आणि यानंतरनं हे पान आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. आपल्या देवघरामध्येच बाप्पांची मूर्ती असते तर त्यासमोर तुम्हाला हे पान ठेवायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये बारा वाजण्याच्या अगोदर गणपती बाप्पांची स्थापना करणार असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे पान ठेवू शकता. यानंतरनं आपल्याला त्या पानाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण प्रभावी मंत्र येतो त्या प्रभावी मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. किंवा तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जपसुद्धा करू शकता. आणि तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचा संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतरनं दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि हे पान दिवसभर तुम्हाला तिथेच बाप्पांसमोर ठेवायचं आहे. सायंकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तिथून उचलायचं आहे. ज्या पानाखाली तुम्ही मुठभर तांदूळ ठेवले होते तर त्यामधले एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत, त्या पानावरती ठेवायचे आहेत. एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि एक धागा घेऊन एकवीस दुर्वा एकवीस तांदूळ त्या जास्वंदाच्या पानामध्ये आपल्याला बांधून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला हे पान घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन हे पान तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. बाप्पांना पुन्हा एकदा तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा अतिशय साधा आणि सोपा उपाय तुम्हाला उद्या गणेश चतुर्थीला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पा बसवत असेल तर जो कलश आपण बाप्पांसमोर मांडत असतो तर त्या कलशावरती तुम्हाला आंब्याची पानं आवर्जून ठेवायची आहेत. खाऊची पानं सुद्धा ठेवू शकता, परंतु आंब्याची पानं ठेवली तरी सुद्धा चालते. तसेच तुम्ही आंब्याच्या पानांचं एक तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती नक्की लावा.
या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावायला खूप महत्त्व दिलं जातं. हे तोरण लावल्याने कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न येत नाही आणि बाप्पांची विशेष कृपा आपल्या कुटुंबावरती राहते. म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं एक तोरण हे नक्की आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावा. त्याचबरोबर जर घरामध्ये सुख शांती टिकत नसेल, सतत घरामध्ये वाद विवाद कलह होत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. त्या गंगाजलमध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान टाकायचं आहे आणि ते गंगाजल त्या आंब्याच्या पाण्याने संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. शिंपडताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते, घरातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. तर असे हे प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.